शिंगणापूर यात्रेत जिल्हा पोलीस प्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली दहिवडी पोलिसांनी केली उत्तम कामगिरी. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्याकडून चावलं माणुसकीचं दर्शन. पाहूया सविस्तर बातमी. अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या शिखर शिंगणापूर यात्रेची सुरुवात शंभू महादेवाला हळद लावून झाली आणि शिवपार्वतीचा विवाह सोहळा च्या पार्श्वभूमीवर यात्रेला गालबोट लागलं. मात्र घटनेची माहिती कळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी स्टाफसह घटनास्थळी तात्काळ धाव घेत परिस्थिती पूर्वपदावर आणत यात्रा अतिशय चांगल्या रीतीनं पार पाडली. भर दुपारी उमामनामध्ये दोन गट एकमेकांसमोर भिडून फायरिंग आणि दगडफेकीसारखा प्रकार सुरू झाल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांना समजताच आपल्या सहकार्यांसह जमावामध्ये घुसून आक्रमक पवित्रा घेतला. यावेळी त्यांच्यावर जमावामधून दगडफेकीला सुरुवात झाली. यामध्ये काही पोलिसांना दगड देखील लागले. दगडफेक सुरू होताच सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी आक्रमक होत सौम्य लाठी हल्ला केला. हा गोंधळ सुरू असताना काही संशयित आरोपींना त्यांनी ताब्यात घेतला आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली. यात्रेतील एका पार्किंगमध्ये भर दुपारी आग लागली. ही आग आटोक्यात आणण्यासाठी जिकिरीचा प्रयत्न करून वित्त व मनुष्यहानी टाळली. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी यात्रेच्या मुख्य दिवशी नियोजनात काही बदल करून मला गर्दी होणाऱ्या मुंगी घाटात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून चोख बंदोबस्त लावला. यात्रेमध्ये आलेल्या अनेक वयोवृद्ध व्यक्तींना आधार देत माणुसकीचं एक वेगळंच दर्शन घडवलं. याबद्दल सहाय्यक पोलीस निरीक्षक दराडे यांचं स्थानिक ग्रामपंचायत प्रशासन आणि भाविकांनी अभिनंदन केलं. वरिष्ठांनी देखील दराडे यांच्या सुनियोजनाबद्दल गौरवोद्गार काढले. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.